Tulsi Vivah या दिवशी काय करावे आणि काय टाळावे? तुळशी विवाह देवदेवतांचा पवित्र उत्सव. कार्तिक महिन्यातील सर्वात मंगल सोहळा म्हणजे तुळशी विवाह. या दिवसापासूनच हिवाळ्यातील विवाह सोहळ्यांची सुरुवात होते. चला तर जाणून घेऊया तुळशी विवाहाची कथा, पूजन पद्धत आणि महत्त्व. तुळशी विवाहाची कथा. पुराणानुसार तुळशीचे रूप वृंदादेवी या असुरराज जालंधराची पत्नी होत्या. तिच्या पतिव्रतेच्या शक्तीने देवसुद्धा असहाय्य झाले. भगवान विष्णूंनी तिच्या पतीचा वध केल्यानंतर वृंदादेवी सती झाल्या. तिच्या देहातून तुळशीचे झाड उत्पन्न झाले. भगवान विष्णूंनी तिला वचन दिले की प्रत्येक वर्षी कार्तिक शुक्ल एकादशीला तुझा माझ्याशी विवाह होईल. म्हणूनच आजही तुळशी विवाह मोठ्या भक्तिभावाने केला जातो. जर तुम्हाला हा व्हिडिओ भावनिक आणि माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा. पूजन पद्धत. घरची सजावट. घरात तुळशीचा विवाह मंडप सजवला जातो. तुळशीच्या कुंडीला हळद कुंकू लावतात. सुंदर फुलांनी, वेलींनी आणि कंदिलांनी सजवतात. एक. तुळशीच्या रोपट्याला सुंदर मंडपात सजवावे. दुसरे, विष्णू, शालिग्राम, कृष्णमूर्ती यांच्यासोबत तुळशीचे विवाह लावले जातात. श्री विष्णूचा प्रतीक शाळीग्राम. शाळीग्रामाला वर म्हणून बसवतात आणि तुळशीला वधू मानतात. दोघांनाही हार घालून विवाह विधी होतो. तीन. लग्नाच्या पारंपरिक वस्तू, हार, फुले, गोड पदार्थ अर्पण करावे. चौथा, मंगलाष्टक, भजन आणि आरती करून विवाह सोहळा पार पाडावा. मंत्र व आरती. तुळशी विवाह मंत्रपठण, आरती आणि भजन केले जाते. संध्याकाळी दीपदानाचा कार्यक्रम होतो. पाच. विवाहानंतर तुळशी शाळीग्रामाची आरती करून प्रसाद वाटला जातो. सहा. पारंपरिक जेवण. साखरभात, पुरणपोळी, भाजी भाकरी असे प्रसाद रूपाने जेवण केले जाते. सात. कौटुंबिक आनंद. मुलं, मोठे सगळे मिळून हसत खेळत हा सण साजरा करतात. काही ठिकाणी लहान तुळशी विष्णूची मिरवणूकही निघते. जर तुम्हाला हा व्हिडिओ भावनिक आणि माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तुळशी विवाहाचे महत्त्व. तुळशी विवाहाने घरात धन, धान्य आणि सुख समृद्धी येते. या दिवसापासूनच विवाह सोहळे आणि शुभ कार्यांची सुरुवात होते. तुळशी पूजनाने पापांचा नाश होतो आणि पती पत्नीच्या आयुष्यात ऐक्य, प्रेम आणि आनंद वाढतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ भावनिक आणि माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. काय टाळावे? डोंट्स. या दिवशी वादविवाद, नकारात्मक बोलणे टाळावे. तुळशीला अपवित्र वस्तू अर्पण करू नयेत. मांसाहार, मद्यपान वर्ज्य आहे. कमेंटमध्ये तुम्ही मला सांगाल का, तुम्ही यावर्षी तुळशी विवाह कसा साजरा केला? निष्कर्ष, कन्क्लुजन. तुळशी विवाह हा फक्त धार्मिक विधी नाही, तर आपल्या संस्कृतीतील निसर्गप्रेम, श्रद्धा आणि पवित्रतेचा उत्सव आहे. या दिवशी तुळशी आणि विष्णूचा विवाह लावल्याने घरात सुख, समृद्धी आणि मंगलमय वातावरण निर्माण होते. वास्तू टिप: शयनकक्षात गडद रंगांचे पडदे टाळा. सौम्य रंग सकारात्मक ऊर्जा वाढवतात.